नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर. आपण पाहत आहोत Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश. पालघर तालुक्यातील बोईसर नागझरी स्टॉप ओव्हर हॉटेल येथे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश कार्यक्रमाचं आयोजन उत्साहात पार पडलं. सदरील कार्यक्रमाचे आयोजन पक्षाचे धडाडीचे कार्यकर्ते आणि समाजसेवक वसीम लाखा यांनी केलं होतं. सदरील कार्यक्रम विक्रमगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुनील भुसारा यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष काशीनाथ चौधरी यांची विशेष उपस्थिती होती. दरम्यान मार्गदर्शन करताना आमदार सुनील भुसारा यांनी मोलाचं मार्गदर्शन करून सगळ्यांची मनं जिंकली. पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते लाखा आणि चौधरी यांच्या विशेष बहुमूल्य नेतृत्वामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं चैतन्य दिसून आलं. विविध पक्षातून आणि संघटनेतून बऱ्याच महिला आणि पुरुष कार्यकर्त्यांनी पक्षात प्रवेश केला. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क.
98-99 रुपयावर आहे. आणि हे जे महागाई वाढली त्यामुळे तुमचा भाजीपाला वाढला, त्याचे भाव वाढले, अन्नधान्याचे भाव वाढले, खाद्य तेलाचे भाव वाढले, ज्या गोष्टी सर्वसामान्य माणसाला लागतात त्याचे भाव वाढले, किराणाचे भाव वाढले. रॉकेल आता मिळतं का आपल्याला? रॉकेल मिळतंय? बंद होत आहे. मग आता अशा वेळेमध्ये आपण बरीचशी मंडळी शहरामध्ये राहता, पण खेड्यापाड्याचे लोक राहतात. लाईट गेली तर तुम्ही काय लावता आता? बरोबर आहे, दिव्याला रॉकेल आहे कोणता लाव आपण ओढे लावतो मला वाटतं, बरोबर आहे ना? ही परिस्थिती या देशामध्ये आली. आता बऱ्याच वेळा आता असं झालं, आपण सगळे डिपेंड ऑन झालो मोबाईलवर. म्हणजे लाईट गेली तर आपण पहिले मोबाईलची बॅटरी, पहिले मोबाईल हातात घेतो आणि लावतो. ही पाळी ज्यांच्यामुळे आली त्या मोदी सरकारच्या विरोधामध्ये
मागच्या टर्ममध्ये ते विक्रमगडचे पंचायत समितीचे सदस्य होते. मी या पालघर जिल्हा परिषदमध्ये तिसरी टर्म मी जिल्हा परिषद सदस्य आहे. म्हणजे सगळी तरुणांची टीम भुसारा साहेबांनी निर्माण केली आणि सगळ्या लोकांना, थोड्या मोठ्यांना, ज्येष्ठांना सोबत घेऊन एक चांगलं वातावरण या जिल्ह्यामध्ये निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आपण सगळेजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचारावरती काम करण्यासाठी आपण जो निर्णय घेतलेला आहे, मी निश्चित तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. येणारा काळ हा महाविकास आघाडीचा आहे. लोकसभेच्या निवडणुका आताच पार पडल्या, 2 दिवसाने निकाल जाहीर होणार आहे. कालच एक्झिट पोल दाखवले गेले, मला वाटतं काल आज दाखवले गेले. आणि अत्यंत विपरीत परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामधलं एक वेगळं समीकरण आपण सगळेजण पाहत आहोत. या राज्यामध्ये होऊ घातलेलं सगळं जे वातावरण आहे ते सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि म्हणून भुसारा साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना तुम्ही आम्ही सगळेजण एक भाग्यवान समजतो की भुसारा साहेब फक्त जिल्ह्यामधलं नेतृत्व नाही किंवा ते विक्रमगड विधानसभा मतदारसंघापुरतं मर्यादित नेतृत्व नाही, तर आज त्यांचं नेतृत्व हे शरदचंद्र पवार साहेबांच्या, जयंत पाटील साहेबांच्या, जितेंद्रजी आव्हाड साहेबांच्या हे पहिल्या फळीतलं नेतृत्व आहे. आणि मी तुम्हाला कदाचित हे धाडसाचं ठरेल, परंतु ही वस्तुस्थिती आहे की या राज्यामध्ये जेव्हा सत्ता बदल होईल आणि जेव्हा महाविकास आघाडी जेव्हा आपण विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जाऊ तेव्हा हेच नेतृत्व या राज्यामध्ये एक चांगलं नेतृत्व करणारं नेतृत्व आपण पाहू. आणि म्हणून अशा नेतृत्वाला तुम्हा आम्हा सगळ्यांनी पाठबळ देण्याची गरज आहे.